नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा आता मी निघाली आहे गोरेगावहून, विरार ट्रेन पकडते. आपली आजची पालीची ट्रिप आहे आणि मस्तपैकी आपल्याला भिजायचं आहे. हे बघा आपण आता पालीच्या घपकीच्या वॉटरफॉलला आपण आलो आहोत आणि हा माझ्या मागे हा दिसतोय, हा बघा हा धबधबा आहे. अजिबात पाऊस नाही, काही नाही, रिमझिम छिटे पडतायत पण तरीसुद्धा खूप छान वातावरण आहे, थंडगार अंगाला झोंबणारा वारा. आता बघा आपण आता येतोय धबधब्याजवळ आहोत आणि ह्या बायका धबधब्याकडे पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. खूपच मस्त, इतकं छान वातावरण आहे की काही विचारू नका. ह्या बघा सर्वात वयस्कर अंजना नाईक दरवर्षी आमच्यावर धबधब्याच्या ट्रिपला येतात. आणि ह्या बघा, हा बघा, हा आपण आता धबधब्याच्या जवळ आलेलो आहोत.
होय होय.
अगं मी म्हटलं इथून जायला पाहिजे, तर चला आता.
अगं निसर्ग आहे ग.
या बघा येत आहेत हळूहळू. ही वृंदा आहे, ही स्मिता आहे, हे बघा, आणि ह्या कीर्ती आणि ह्या हळूहळू येत आहेत. ये
हा मी प्रतीक आहे.
ही प्रतीक आली आहे. हे बघा घाबरत घाबरत आली बिचारी.
हा आता चालू आहे.
चला ये, चला आली आहे. हा जेमतेम घाबरत घाबरत आली आहे. <laughs> हे बघा ह्या पाठीमागून येतात. या पालीचा धबधबा, हे बघा, हे कीर्ती, ए या बघा कशा मजा करतायत. ही बघा, ही बघा वंदना बघा घाबरत होती, आता आली आहे. हे गाणं म्हणा, पाणी में आग लगा दी. ए ही बघा ही आता आली, सगळ्यांची व्हिडिओ काढले बिचारीनी आणि आता ही आलेली आहे. आणि ह्या या आया मावशा मज्जा करताय.
सर्वसामान्यांना माहितीत नसलेल्या अप्रतिम निसर्गाची ओळख करून देणे हाच उद्देश माझ्या व्हिडिओचा आहे. पाली येथील ghapki नावाच्या गावात अनेक छोटे आणि छुपे धबधबे आहेत. पालीतील घपकीचे हे विहंगम दृश्य नक्कीच डोळ्याचे पारणे फिटवणारे आहे. धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी छोटी पायवाट आहे. आजूबाजूला हिरवीगार वनराई आणि डोंगर मन मोहून टाकतात. हा ट्रेक साधारण दहा ते पंधरा मिनिटाचा आहे. येथे भेट देण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे पावसाळा. चला तर मैत्रिणींनो, मग याल ना आपल्या नभाबरोबर, नणंद भाऊजाई जोडीबरोबर. नमस्कार, धन्यवाद.